हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. Flavors of Ankita ह्या चॅनलमध्ये मी अंकिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर चला आज मस्त कुरकुरीत अशी फ्लावरची भजी बघणार आहोत आपण आणि त्याचा मसाला उरला तर त्याचं आपण काय करायचं, तर ह्या व्हिडिओमध्ये हे सगळं आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ हा पूर्ण बघा, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला आपण आता फ्लॉवरची भजी कशी बनवतो ते बघूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा इकडे मी 200 ग्राम फ्लॉवर घेतला होता आणि असे मोठे मोठे काप त्याचे करून घ्यायचे, जास्त छोटं पण नाही करायचं आणि असे मीडियम असे आपण काप करून घ्यायचे म्हणजे ते भजी अगदी व्यवस्थित होतात. तर बघा मी इकडे हे छान फ्लॉवर असे धुवून घेतले आहेत आणि आता आपल्याला ह्या टोपामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला फ्लॉवर हे उकडून घ्यायचे आहेत. तर फ्लॉवर उकडताना मी थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे आणि थोडीशी हळद टाकणार आहे. तर आपण आता पुढे बघूया. बघा आता जो फ्लॉवर आपण ठेवला होता त्याला छान उकळी आलेली आहे. तर आपण आता गॅस बंद करायचा. जास्त फ्लॉवर हा शिजवून नाही घ्यायचा, अगदी 50% एवढा शिजला पाहिजे. आणि आपल्याला आता ह्या चाळणीमध्ये तो फ्लॉवर काढून घ्यायचा आहे. तर इथे फ्लॉवर आपला 50% हा शिजून तयार आहे. तर चला आता आपण मसाला बघूया. तर मसाल्यासाठी इकडे मी 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा भरून अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, 1 चमचा टोमॅटो केचप टाकायचं, 1 चमचा ग्रीन चिल्ली सॉस टाकायचं, 1 चमचा रेड चिल्ली सॉस टाकायचं, 1 चमचा मीठ चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, 1 चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे इकडे, 2 मोठे चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 2 मोठे चमचे मैदा टाकून आपल्याला ह्याला छान एकजीव करून घ्यायचा आहे. तर बघा ह्याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून ह्याची छान आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाणी अगदी थोडं थोडं टाका, एकदम पटकन पाणी टाकू नका, नाहीतर पेस्ट आपली पातळ होऊन त्या फ्लॉवरला ती कोटिंग येणार नाही. म्हणून थोडं थोडं पाणी टाकून अगदी छान अशी पेस्ट बनवून घेऊया. तर चला बघूया आपण.
बघा इथे आपली पेस्ट बनवून तयार आहे. जर ते मी फ्लॉवर उकडून घेतले होते तर ते आपल्याला छान ह्याच्यामध्ये टाकून त्याला छान हळूवार असे आपल्याला ह्याला छान असं कोटिंग त्या मसाल्याचं करून घ्यायचं आहे. अगदी हळूवार करा, कारण की आपला थोडाफार फ्लॉवर हा शिजलेला आहे तर तुटायची शक्यता असते. तर थोडा हळूवार करून आपण छान ह्याला मसाला लावून घेऊया. तर बघा इकडे मी सगळा मसाला फ्लॉवरला लावून घेतला आहे. आता ह्याला थोडासा रेस्ट करण्यासाठी आपण 5-10 मिनटं ह्याला बाजूला ठेवूया. तर बघा आता रेस्ट करून पण ह्याचं झालेलं आहे. तर बघा किती छान मसाला लागला आहे आणि थोडंफार थोडं 5 मिनटं तुम्ही ठेवलात ना तर खरंच छान एक कोटिंग येईल त्याला. तर 5 मिनटं नक्कीच ठेवा, नाहीतर तुम्हाला लगेच फ्राय करायचं तर तुम्ही करू शकता. तर बघा इकडे मी तेल तापायला ठेवलं आहे आणि आपल्याला छान असे भजी टाकून घ्यायचे आहेत. तर बघा पहिलं आपल्याला तेल तापलं आहे की नाही ते बघायचं आहे. तर बघा हा पटकन असा गोळा टाकलेला तो वरती आला म्हणजे आपलं तेल हे व्यवस्थित तापलेलं आहे. तर आता आपण भजी टाकून घेऊया. तर बघा थोडंसं असं हलवून आहे ना तुम्ही भजी टाकत जा नेहमी ह्या पद्धतीने, तर छान ते व्यवस्थित कोटिंग होतात. म्हणजे ते कोटिंग जे असतं ना ते निघत नाही. आणि आपल्याला आता छान असे भजी फ्राय करून घ्यायचे. तर चला मी कशी करते हे तुम्ही बघाच. तर बघा मी भजी जे टाकले होते ते इतके छान आपले फ्राय करून झालेले आहेत. म्हणजे तो जो मसाला लागला होता ना तो अजिबात बाहेर आला नाही आहे, म्हणजे तो सुटला नाही आहे. तर ह्या पद्धतीने करून बघा आणि असे हलवून हलवून आपल्याला खरपूस असे हे तळून घ्यायचे आहेत. तर आपल्याला समजणार की ह्याचा कलर चेंज झाला म्हणजे आपले भजी हे तयार झाले आहेत. तर बघा मी ह्या पद्धतीने सगळे भजी फ्राय करून घेते.
सगळे जे भजी होते ते सगळे फ्राय करायला टाकले आहेत. आणि हा बघा, हा जो मसाला उरला होता ना, तर मी मगाशी तुम्हाला सांगितलं ना आपल्याला मसाल्याचं काय करायचं आहे. तर बघा माझ्याकडे असे छान मोठे मोठे लसूण होते, तर मी म्हटलं चला ते टाकूया आपण आणि ह्या मसाल्याचा यूज करूया. तर हे लसूण आहेत ना, खरंच सांगते, ह्या मसाल्यामध्ये टाकून फ्राय केले ना तर अगदी भारी लागतात, मस्तच लागतात आणि कुरकुरीत होतात. तर नक्कीच तुम्ही करून बघा आणि मला कमेंट्स करून नक्कीच सांगा की तुमची भजी आणि जे उरलेल्या मसाल्यामध्ये आपण लसूण टाकले होते ते कसे झालेत. तर बघा हे भजी फ्राय होईपर्यंत इथे माझा मसाल्याला लसणाला मस्त कोटिंग झालेलं आहे आणि आता ते पण मी मस्त फ्राय करून घेते. तर जास्त वेळ आपल्याला काय याला फ्राय नाही करायचं आहे, लगेच होतात लसूण आहेत ते लगेच आपले फ्राय होतात. तर फटकन असे इकडून तिकडून करायचे आणि कुरकुरीत असे भजी आपल्याला हे सॉरी लसूण आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. तर नक्कीच तुम्ही करून बघा आणि मला कमेंट्स करा. तर चला आपण बघूया. हा इकडे आपले 2-5 मिनिटात आपले हे लसूण पण फ्राय झाले. तर एका रेसिपीपासून आपण दोन रेसिपी बनवले की नाही, असं काहीतरी आपला जुगाड करायचा आणि छान छान आपण पण खायचं आणि आपल्या घरच्यांना पण खाऊ घालायचं. तर बघा इकडे माझे दोन डिश तयार झालेले आहेत. तर बघा इकडे मी तुम्हाला भजी तोडून दाखवते आहे. नाही मी ह्याच्यामध्ये सोड्याचा वापर केला ना इनोचा वापर केला आहे. अगदी मस्त असे पटकन झटपट अशी तुम्हाला रेसिपी दाखवली आहेत आणि कुरकुरीत आपली भजी आणि हे लसूण अगदी वा मस्तच, अगदी छान लागत होते, टेस्टी लागत होते. तर ही रेसिपी नक्कीच तुम्ही करून बघा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि प्लीज जर तुम्ही ही रेसिपी बघितली असेल तर लाईक नक्कीच करा, कमेंट्स नक्कीच करा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ, सर्वांना thank you.